नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि पुन्हा एकदा देवदत्त मनीषा बाजीचं सुद्धा स्वागत. सुभेदार चित्रपटानिमित्ताने आम्ही शेवटचं भेटलो होतो आणि आता पुन्हा एकदा आम्ही अष्टकातला हा चित्रपट नाहीये, हा वेगळा आहे. अर्थात शिवरायांचा छावा ह्या चित्रपटाच्या निमित्ताने आता आम्ही भेटलेलो आहोत आणि त्याचं नेहमीप्रमाणे संगीत हे देवदत्ताने दिलेलं आहे. आणि आत्ता मगाशी जे काय संगीत आम्ही ऐकलंय म्हणजे सातत्याने नाविन्यता कशी अपेक्षित आहे हे तू सिद्ध केलेलं आहे त्या तुझ्या एकंदरीत कामामधून. मुळात अष्टका व्यतिरिक्त एखादा सिनेमा करणं, अष्टकातला एक तो ट्रॅक आहे किंवा एक ते एक 8 अष्टकांचा एक ते तो सिक्वेन्स आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त फिल्म करायचे आणि परत आपल्याला त्यांना त्या सिनेमासाठी सुद्धा पुन्हा मग नाविन्य काहीतरी द्यायचं आहे. सो हे काय असतं साधारण, म्हणजे तुझं हे चालतं कसं?
सगळ्यात पहिल्यांदा शिवरायांचा छावा या चित्रपटाचं जेव्हा काम करायचं ठरलं तर आमचं हे होतं की आता अष्टकचे 5 चित्रपट आपण व्यवस्थित संपूर्णपणे पार पाडलेले आहेत. आता पुन्हा जेव्हा नवीन विषय आलेला आहे आणि जो शंभू छत्रपतींचा विषय आहे तर खरं तर सांगायची तर एक्साइटमेंट होती. मला असं होतं की पुन्हा यंग ब्लडसाठी काहीतरी करायला मिळणार, एक नवीन राजा आला, एक नवीन काहीतरी उमेद घेऊन सिंहासनावरती आता बसणार आणि ती बसणार आहेत आणि ती सिच्युएशन मला दिली गेली. तर खूप बेसिक विचार होता की हा आणि हा डिरेक्टोरियल लेवलवरती दिग्पालदाकडनं आणि माझ्याकडनं म्युझिक डिरेक्टर म्हणून होतो की अष्टकाचं साऊंडस्केप हे खूप वेगळं आहे. कारण अष्टकामध्ये कसं आपण बनत जातोय हळूहळू हळूहळू, एक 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 मोहरा आपण त्याच्यातला आणतोय आणि त्यामुळे ना अजून म्युझिकली आपण लोक वाद्यांमध्येच आहोत, ह्याच्यामध्येच आहोत. पण जेव्हा शंभू महाराज आता आलेले आहेत तेव्हा शिवाजी महाराजांच्या अगाध कीर्तीनंतर आता शंभू महाराजांचं आहे तर आपल्याकडे तेवढं वैभव आलेलं आहे आपल्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे साऊंडस्केप हे करत असताना जेव्हा सिंहासनीसारखं गाणं बनवायचं ठरलं तेव्हा हे कळलं की त्याच्यामध्ये सतार असायला पाहिजे, त्याच्यामध्ये पखवाज असायला पाहिजे, कारण आता आपल्याकडे आपल्या स्वराज्याकडे तेवढं मोठं साधन आता आहे. त्यामुळे ती साऊंडस्केप ही रिचनेस, आणि जर का तुम्ही हे बघितलं तर खूप रॉ साऊंडस्केप आहे अष्टकाची, वेरॅज ही खूप भव्य आणि थोडीशी क्युरेटेड साऊंडस्केप आहे.
भव्य तर आहेच. भव्यवरून मला लक्षात येते की कैलाश खेरने एक गाणं गायलेलं आहे आणि कसा होता तो अनुभव, त्याच्याकडूनच गाऊन घ्यावं, त्याच्या मागे तुझं काय पिरामिड्स होत्या साधारण?
सगळ्यात पहिलं म्हणजे खूप मोठी व्यक्ती आहे ते आणि जेव्हा ते आले आणि जेव्हा त्यांनी गाणं ऐकलं तेव्हा ते इतके भारावून गेले आणि ते म्हणले की हे माझ्या शंभूचं गाणं आहे म्हणले, कारण खूप मोठे शिवभक्त आहेत ते आणि त्यामुळे त्यांनी इतकं व्यवस्थित अंडरस्टँड केलं, एवढं समजून घेतलं ते गाणं. सगळ्यात पहिल्यांदा खूप चिकाटीनं बसून मराठी शब्द आधी रिपेअर केलं, त्यांचं डिक्शन त्यांनी रिपेअर केलं, कुठेही गाण्याचा डिसरिस्पेक्ट होऊ देणार नाही, त्यांना या विषयाची ग्रॅव्हिटी माहित होती, त्यामुळे त्यांनी कुठेही या विषयाचा डिसरिस्पेक्ट होणार नाही याची काळजी घेतली. आणि माझ्यासाठी तर काय ड्रीम कम ट्रू होतं. 28व्या वर्षी मी जर का इतक्या मोठ्या गायकाला, जो ग्लोबली ऍक्सेप्टेड आहे, ग्लोबली अफेक्ट करतो, अशा आर्टिस्टला समोर बघून त्याच्यासोबत काम करता येतं, ही खूप मोठी गोष्ट होती. कैलाश खेरजी ह्यासाठी कारण त्यांच्या आवाजातनं जो फ्लेवर एखाद्या गाण्याला येतो, एक रिचनेस ते घेऊन येतात कुठल्याही गाण्याला, आणि मला तो रिचनेस आपल्या मराठी ह्याच्यामध्ये द्यायचा होता, म्हणून कैलाश खेरजींचा व्हॉइस वापरायचा.
निश्चितच. मला ना आता आवर्जून एक प्रश्न असा विचारायचा आहे तुला की संभाजी महाराजांच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी अनेक सांगीतिक दृष्ट्या समृद्ध असलेल्या काही घराण्यांना किंवा त्या लोककलावंतांना त्यांनी राजश्रय दिला होता. सो असं तुला आवर्जून कधी वाटलं नाही का दिग्पाल सरांना सांगावं की हा जो राजाश्रय दिला जातो सांगीतिक दृष्ट्या एखाद्या लोककलावंतांना किंवा संगीतकारांना त्या काळामध्ये, त्यांचं काहीतरी आपल्याला केलं पाहिजे किंवा त्यांच्या संगीताला धरून किंवा त्यांचा काहीतरी त्या सिनेमामध्ये पार्ट असावा, असं तू कधी अपेक्षा धरली आहेस का किंवा काही करणार आहे यापुढे?
हो, नक्कीच. खरं सांगायचं तर आपण प्रत्येक वेळेला प्रत्येक चित्रपटामध्ये एक नवीन फोक फॉर्म घेऊन येतोच आहोत. आजच्या कार्यक्रमाचं ज्यांनी सूत्रसंचालन केलं मंदारजी परळीकर, हे खूप मोठे शाहीर आहेत स्वतः. अवधूतजी गांधी जे वारकरी संप्रदायातनं आलेले आहेत, ज्ञानामाऊलींचे पुजारी आहेत, त्यांच्याकडनं आपण ते आपल्या प्रत्येक अल्बम मध्ये असतातच. तर ह्या वेळेला असाच कुठल्या तरी एक आपल्या आणि एवढं वैविध्यपूर्ण लोकसंगीत आपल्या महाराष्ट्राकडे आहे, तर ह्या वेळेला खूप नवीन फोक फॉर्म आम्ही घेऊन येतो ज्याचं नाव आहे खेळणीवाली.
अरे वा.
तर आपल्याकडे आता बोहारीण येतात ज्या नाही, काय असतं की त्या खेळणी विकणाऱ्या आधी एका जसं त्यांचं रूपांतर थोडंफार बोहारणींमध्ये आता झालेलं आहे की भांडी हे करणार आणि असं सगळं.
म्हणजे सोंगी सोंगी साईड मग हो,
पण त्याच्या आधी काय होतं की ते बहिर्जींच्या गुप्तहेर गटातली एक जी एक आहे ती त्या सगळ्या ह्याच्यामध्ये जाऊन एक कोड डिकोड करते, असं ते गाणं इतकं सुंदर लिहिलंय, वैशालीताई सामंतनी ते गायलंय आणि ते आता काही अवघ्या 3-4 दिवसातच रिलीज होईल.
ओके.
तर हा अत्यंत रेअर फोक फॉर्म आहे खेळणीवाली, हा मराठी त्याच्या आधी झालेला नाहीये, जो मी हँडल करायचा प्रयत्न करतोय आणि तो घेऊन येतो. सो तुझा प्रश्न खूप सुंदर होता, पण आपल्या चित्रपटांमध्ये हे जे ज्यांना राजाश्रय दिला गेला या लोकांशिवाय आपली साऊंडस्केप इनकम्प्लीट आहे. त्यामुळे आपण सुभेदारमध्ये मरीबाईचं गाणं केलं होतं. सो असं प्रत्येक चित्रपटामध्ये ह्या एका लोक कलावंताला किंवा एका लोक नृत्य असेल किंवा अशा पद्धतीच्या लोकसंगीत या रिलेटेड जे काही एक तरी गाणं असेलच, हा आमचा रूल आहे जो ह्या वेळेला सुद्धा आम्ही पार पाडलेला आहे.
निश्चितच मी खूप एक्सायटेड आहे ह्याच्यासाठी. पण मला हे जाणून घ्यायचं की हे जे लोक फॉर्म्स आहेत किंवा हे जे फोक म्युझिक आहे ह्याच्यासाठीचे तुझा रिसोर्सेस काय? कारण खूप कमी आहेत रिसोर्सेस आता जर आपण बघितले तर. आणि आता जे पण आपण फोक म्युझिक ऐकतो ते पुन्हा पुन्हा ऐकलेलं आहे, म्हणजे पोवाडा असेल किंवा जागरण गोंधळ असेल, हे विधी नाट्यातले काही असतील किंवा आपण तमाशा बघतोय वगैरे. आता हे तर खूप जुने आहेत, अशातला भाग नाही.
बरोबर.
आता तू जे खेळाचं जे आता तू उदाहरण दिलंस, सो हे रिसोर्सेस काय तुझे, हे कुठून तू संगीत प्राप्त करतोस?
शंभू छत्रपतींच्या कृपेने असे एक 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 लोक भेटत गेलेले आहेत आम्हाला. आमचे सगळ्यांचे गुरुजी प्राध्यापक शामराव जोशी यांच्याकडे हा त्यांनी त्यांच्या लहानपणी केलेला फोक फॉर्म थिएटर मधला त्यांच्याकडे रेडी होता, ते ज्याच्यावरती त्यांनी थेसिस केला होता, जो मला खूपच हातात मला त्यांनी दिला आणि ते एवढं मोठं हो, माझं थेसिस मला हातात दिलं की असं असं असतं की प्रत्येक वारावरती ते असतं, मंगळवारी काय झालं, बुधवारी काय झालं, गुरुवारी काय झालं, असं ते गाणं आहे.
थेसिस तुझ्या?
7 वारांचं गीत आपण ज्याला म्हणणार आहोत, वारागमंदी वार असं गाणं आहे. तर त्यांनी हा फोक फॉर्म अंडरस्टँड करून त्याच्यावरती अभ्यास केला होता, जो माझ्या हातात दिला आणि ते म्हणले की ह्याला आता तू मोहरा लाव, ह्याला अजून तू वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी याच्यामध्ये नवीन नवीन हे कर. मग ते दिग्पाल दादांनी त्याच्या पद्धतीनं लिहिलं गेलं, मग ते मी माझ्या पद्धतीनं आजच्या ह्याला रेलेव्हंट राहील, येट तो फोक फॉर्म अजूनही हे राहील, ह्याच्यासाठी खूप कष्ट केले. दुसरी गोष्ट म्हणजे कॉन्स्टंटली मी माझा रेकॉर्डर कॅरी करतो माझ्यासोबत आणि मी खूप फिरतो. माझं भ्रमंती हा प्रचंड फेवरेट आणि खूप वेगवेगळ्या गावांमध्ये, आदिवासी पाड्यांमध्ये जातो, तिकडे जाऊन माझ्या रेकॉर्डरनी खूप गोष्टी तिकडच्या रेकॉर्ड करतो. दशावतारी रेकॉर्ड केलेली आहे मी कोकणात जाऊन. असं खूप काय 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 ऍक्च्युली माझा पण खूप रिसर्च चालू आहे की कुठे कुठे असं फोक म्युझिक आहे जे अजून बाहेरच आलेलं नाहीये, जे अजून आपल्याला माहितीच नाहीये की असं काहीतरी एक्झिस्ट करायचं. आणि इतकं वैभव आहे, तुला सांगतो, एवढं रिच आहे ना आपल्या महाराष्ट्राचं फोक की एंडलेस आहे खूप. आपल्याला जिकडे असं वाटतं की इकडे हे संपलंय, त्याच्या पुढे त्याच्यातनं अजून काहीतरी नवीन स्टोरी सांगणारं काहीतरी नवीन लोकसंगीत सापडतं. त्यामुळे एंडलेस आहे, हे आपल्या आजूबाजूच आहे, आपण फक्त ऐकायला पाहिजे.
निश्चितच, निश्चितच. पण या सिनेमाच्या निमित्ताने मगाशी तू जसं म्हणालास की धगधगत जे शंभू राजे जे आहेत ते एक युवा आहेत, ते एक आता मगाशी तू परळीकरांनी सुद्धा खूप छान ते त्यांनी उच्चार केला की युथ आयकॉन आहेत ते एक.
Youth icon, yes.
आणि मग युथ आयकॉन आहे म्हटल्यानंतर तसं म्युझिक सुद्धा हवं, बॅकग्राऊंड तर असेलच, आता तो सिनेमात बघायला मिळेल, परंतु म्युझिक म्हणून एक रॅप आम्ही ऐकला मगाशी, सो आता एक पारंपरिक लोकसंगीत सुद्धा त्याच्यात असणार आहे. तर हे वैविध्यपूर्ण संगीत त्याच्यामध्ये असणार आहे, कारण त्या पद्धतीची ती एक स्टोरी लाईन असेल किंवा ती पटकथा असेल. सो अशा पद्धतीचं वैविध्यपूर्ण संगीत करावं ह्याच्यासाठी दिग्पाल सरांकडून साधारण कसं ब्रिफिंग असतं, की ब्रिफिंगच देत नाही, तुला करायचं ते कर?
नाही, ब्रीफिंग नसतं असं अजिबात नाहीये. पण सगळ्यात पहिल्यांदा स्क्रिप्टमध्ये त्याला व्यवस्थित दिसलेलं असतं की कुठल्या सिच्युएशनला गाणं आहे. आपल्या कुठल्याही चित्रपटामध्ये उगाच गाणं असायला पाहिजे म्हणून गाणं आलंय असं नाही होत. जेव्हा खरंच गरज असते तेव्हा गाणी असतात भरपूर. या चित्रपटामध्ये खरं तर ज्या पद्धतीनं स्क्रीन प्ले जातो, 3च गाण्यांचा स्कोप होता आपल्याला या चित्रपटात. सो 3च गाणी उभी केलीत आम्ही, खूप अट्टहास धरलेला नाहीये. ब्रीफिंग खूप क्लिअर असतं, खूप जास्त. आणि होतं काय की to find that point of काय म्हणतो त्याला, जिथे समन्वय होतो आमच्या दोघांच्या थॉट प्रोसेसचा की आम्ही सेम पेजवर आहोत. हा इकडेच आहे की आम्ही दोघंही अत्यंत कट्टर शिवभक्त आहोत. आमचं दोघांचंही मिशन सेम आहे, त्यामुळे आमच्यावरती असणारा आशीर्वाद, त्याची पॉवर सेम आहे. त्यामुळे आता तर इतकं ते ट्युनिंग जुळलेलं आहे की ते खूप ऑर्गॅनिकली निघून येतं की आता शिवराय म्हणजे शंभू महाराजांच्या राज्याभिषेकाचं गाणं करायचं असं ठरलं जेव्हा, तेव्हा 2-3 ट्यून झाल्या. आम्हाला दोघांनाही पटत नव्हतं. काहीतरी काहीतरी मला काहीतरी आवडत होतं ते त्याला आवडत नव्हतं, त्याला काहीतरी आवडलं की ते मला आवडत नव्हतं, असं काहीतरी काहीतरी होत होत. पण मग आमचं इव्हेंच्युअली जाऊन ही ह्या ट्यूनवरती ही सगळ्यात पहिल्यांदा केलेली ट्यून होती जी आता रिलीज झाली ती. आणि 2 ट्यून झाले तरी लोक जे आमच्या ऑफिसमधले आहेत, आमचे ऑफिस बॉईज म्हणा, हे सगळे येता जाता ते सिंहासनी रुद्र बैसल हे गात होते. आणि मग आम्हाला लक्षात आलं की अरे ह्या धूनमध्ये काहीतरी आहे जे. आणि आम्ही एवढ्या त्या मेनियामध्ये असतो ना, ती सेवा घडावी आमच्या हातून एवढ्या मेनियामध्ये असतो की असंख्य प्रयत्न आम्ही करत असतो आणि त्याच्यातनं काहीतरी एक नवीन उभं राहतं दरवेळेला. आणि हे सगळ्याचं श्रेय आम्ही त्यांनाच देतो, महाराजांनाच देतो, कारण आम्ही फक्त मीडियम आहोत या सगळ्याचं.
निश्चितच मला ना आवर्जून इथे याचं कौतुक या गोष्टीसाठी करावंसं वाटतं की आत्ता जर आपण ह्या वयाचे काही संगीतकार जर बघितले, मला कोणाशी तुलना नाही करायची, परंतु की ते असा मार्ग धरतायत की आपण काहीतरी उडत्या चालीचं करूयात, काहीतरी रॅप टाईप असं काहीतरी करूयात आणि फेमस होऊयात किंवा आपण संगीतकार म्हणून लोकांना समजेल की आपण संगीतकार आपण सुद्धा आहोत. पण ह्याने सातत्याने फोक म्युझिकची नाळ जोडून ठेवली स्वतःशी आणि त्याचं रिसर्च आता तो ज्या पद्धतीने तो सांगत होता ना की प्रत्येक ठिकाणी जाणं, तिकडचं काही ना काही रेकॉर्ड करणं, घेऊन येणं, सो हे खूप कठीण काम आहे. आणि हे करत त्याने हे सिद्ध केलेलं आहे की ही गाणी करून सुद्धा आपण फेमस होऊ शकतो. आणि आज अनेक शाळांमध्ये तुझी गाणी वाजतात, त्याच्यावरती त्यांचा जेव्हा कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये ती लहान लहान मुलं ती गातात, त्याच्यावर डान्स करतात. सो हे सगळं तुझी पोचपावती असं मला वाटतं. आणि हा आता जो मी उल्लेख केला, जे कोणी असतील त्यांनी ह्याच्याकडून आदर्श घेतला पाहिजे असं मला निश्चित इथे सांगायचं वाटतं. आणि यापुढे मी तर आवर्जून तुझं संगीत ऐकत असतो, म्हणून मला पहिला मी तुझ्याशीच बोलायला आलो इकडे. आणि असंच पुन्हा पुन्हा भेटत राहू, तुझ्याकडून नाविन्यपूर्ण संगीत आम्हाला ऐकायला मिळत राहो, यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि या फिल्मसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद. धन्यवाद.
Thank you.
Ratna Marathi Mediaला subscribe करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.